आणि ते जर बदललं तर घर घर संविधान म्हणजे बाकी काही नाही, व्यभिचार करणाऱ्यांनी पतिव्रतेवर भाषण देणे होय, बाकी काहीच नाही. घर घर संविधान म्हणणाऱ्याला मला प्रश्न विचारायचा, तुम्हाला संविधानाचा पुळका असता? फेब्रुवारी दोन हजार साली अटल बिहारी वाजपेयी सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायमूर्ती व्यंकटचलय्या यांच्या अध्यक्षतेखाली संविधान बदलण्याची कमिटी नेमली होती. का कुठे गेलता तो घर घर संविधान म्हणणाऱ्याने? माझ्या भावाने एवढंच नाही, तारीख होती नऊ ऑगस्ट दोन हजार अठराला, जिथं नरेंद्र मोदींचं ऑफिस आहे त्याच्या बाजूला जंतर मंतरला याच घर घर संविधान म्हणणाऱ्यांनी बाबासाहेबांचं संविधान ढन ढन जाळून टाकलं. एवढंच नाही, हा माणसं सोडून द्या, हा माणसं सोडून द्या. त्यांचा केंद्रीय मंत्री अनंत कुमार हेगडे सव्वीस ऑगस्ट दोन हजार सतराला म्हणाला, भाजप सरकार सत्तेत आलं संविधान बदलण्यासाठी. मला तुम्हाला विचारायचं, संविधान बदलणाऱ्याला मत देणार आहात का तुम्ही? बाबा, तुम्ही साहेबाचे, नाईक साहेबाचे मतदार आहात. संविधान बदलणाऱ्याला तुम्ही मतदान देणार आहात का? संविधान बदलणाऱ्याला मतदान देणार आहात का? संविधान देणाऱ्याला बदलणाऱ्याला मतदान करणार आहात का? डिपॉझिट जप्त झालं पाहिजे उद्या नाव.